नमस्कार. सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांची तपासणी करून त्यामधून कुष्ठरोगांची जी शक्यता असलेले रुग्ण आहेत त्यांची शोधमोहीम आपण राबवणार आहोत. ही शोधमोहीम सतरा नोव्हेंबरपासून दोन डिसेंबर या कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे. यासाठी स्वयंसेवक आणि आशाताई ग्रामीण भागातील प्रत्येक घरी जाऊन सर्व नागरिकांची तपासणी करणार आहेत. त्याचबरोबर शहरामधल्या जे लक्षणं असलेले लोक आहेत त्यांची तपासणी करणार आहेत. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की हे शासकीय अधिकारी कर्मचारी आपल्या घरी ज्यावेळेस येतील त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे आणि आपल्यापैकी ज्यांना कोणाला लक्षणं असतील त्यांची स्वतंत्रपणे चौकशी करण्यात येणार आहे किंवा त्यांची तपासणी करण्यात येणार आहे व त्या माध्यमातून सर्व कुष्ठरोग आपण कुष्ठरोग असलेले नागरिक हे आपण निदान करणार आहोत. कुष्ठरोग हा आजार निदान झाल्यानंतर बहुविध औषध उपचार केल्यामुळे पूर्णपणे बरा होऊ शकणार आहे आणि पूर्णपणे बरा होऊ शकणारा आजार केवळ आपण लपवल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये त्याचबरोबर समाजामध्ये वाढत राहतो. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या मोहिमेमध्ये आपण सक्रियपणे सहभागी व्हावं, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रतिसाद द्यावा आणि कुष्ठरोग निर्मूलनाच्या कार्यामध्ये आपण सहभागी व्हावं. धन्यवाद.